4200, 4500, 5000 रुपये, 5100, 5200, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 6000 रुपये,
4300, 100, 5300, 5400, 56, 5800,
11.
6100, 200, 300, 6500, 6600, 6700, 6800, 6000 पुरे 7000 रुपये, 7100, 7200, 7300,
200, 500 करा, 600, 700, 800, 100 करून मांडा आपले, 300 करा आपले,
400.
7400, 7500, 7600, 7700, 7700 रुपये,
500 करा, 700 करा आपले,
77 आपले.
7777, 7800,
700-800 करून मांडा आपले,
50.
7850, 7900, पुरे 8000 रुपये, 8000 रुपये अमोल.
700-900 करा आपले, मांडा. या 3500 रुपये,
बोला.
4000 रुपये, 4000, 4100, 51, 4200, 4200, 51, 4300, 4300, 4400, 4500, 4500, 4600, 4600, 4700,
4100, 4100, 4300, 4500, 4500, 4600, 4700, 4800,
4800.
4800, 49, 5000 रुपये, 5000 रुपये SF.
5000,
4 कॅरेट. बोला.
2500,
2500 रुपये, 2600,
2600.
2600, 2800, 3000, 100 करा,
2700, 2800, 2900, 3000, 3100, 3200,
200.
51 करा,
3300 रुपये, 3300, 3400 रुपये, 3500 रुपये,
10.
मांडा शेठ.
3500 रुपये SF. 2000 रुपये, 2051, 171, 2100, 2151, 171, 81, पुढे 2200, 2200 51, 171, 2300, 2351 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये SF.
2100, 2100, 51, 61, 2200, 51, 2300, 51 करा, 2400 करून मांडा.
171, 81, 1400,
1400,
1451.
51, 171, 81, 1500, 1500,
1500,
10.
1510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये,
50, 1600 करा शेठ.
1610.
1610, 1620,
1650 करा.
मांडा मांडा
1650 रुपये, 1650 रुपये बघ रे,
झाले साईज.
शेठ झाले
1650, 1660, 1670 रुपये, 1670 रुपये SF.
70 करा.
बोला गोटी.
या सेट.
या 700 रुपये, 51,
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 910,
900.
20, 50,
20, 30, 40,
1000 लिहा.
1000 करा,
1000 रुपये, 1010, 1020, 1050 रुपये, 1050 रुपये अमोल.
20, 30, मांडा. शेठ 1100 रुपये घ्या.
1100 रुपये, 51, 1200, 1300 रुपये, 51, 1400, 51, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये,
51, 51, 51, 10 करा, 20, 50, 1600 करा.
SF.
1600 रुपये, 1600 रुपये PS.
PS.
घ्या 800 रुपये.
700 800 रुपये.
51.
51 रुपये.
900.
900 रुपये.
51.
51 रुपये.
1000.
1000 रुपये. 1010.
20.
20, 30, 40.
1100 करा आपले.
1100 रुपये. 1100 रुपये PS.
251.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.